आज आपण करतोय मस्त अशी बारीक मेथीची भाजी. बारीक मेथीची भाजी आणली की आपण काय करायची, हिची मुळं जी आहे ना ती काढून टाकायची. त्यानंतर भाजी चिरून घ्यायची आहे. भाजी चिरून झाली की त्यानंतर आपण तिला धुवून टाकायची 3 ते 4 पाण्याने. चाळणीवर निथळत ठेवायची, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी निघून जातं. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण घालायचा. कांदा नरम झाला की हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे कच्चा बटाटा, छान सोलून घ्यायचा आहे, त्याच्या पातळ अशा फोडी करून घ्यायच्या आहे आणि तो आपण कांद्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून व्यवस्थित शिजवायचा आहे, म्हणजे जवळजवळ 90% आपला कांदा शिजला पाहिजे. कांदा छान झाला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली मेथीची भाजी घालायची आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. तर हिचा पूर्ण व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर अपलोड आहे. त्यामध्ये ती कशी धुवायची, कशी निथळत, किती वेळ निथळत ठेवायची पूर्ण व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओसुद्धा बघा. त्यानंतर आपण यामध्ये काय करायची, भाजी थोडीशी कमी झाली की मीठ घालायचं आहे आणि मस्त भाजी शिजू द्यायची आहे की आपली बारीक मेथीची छान अशी भाजी तयार होते.